शरद पवार यांनी राज्यातील दुष्काळी स्थितीबाबत चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये परिस्थिती गंभीर असल्याचं म्हटलेलं आहे. तर शरद पवार आणि विरोधी पक्ष नकारात्मक मानसिकतेत गेल्याचा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केला.
इथं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानाचं साधारणतः प्रमाण जर बघितलं तर जिल्ह्यामध्ये सातशे ते चार हजार हेक्टर एवढं क्षेत्र आहे. त्यामुळे मर्यादित भागात हे नुकसान झालेलं आहे, पण तरी नुकसान हे नुकसान आहे. फळबागाचं नुकसान असेल तर त्याला कॉम्पेन्सेशन किंवा सहाय्य करण्याची तरतूद आहे आणि त्याची पूर्तता राज्य सरकारने लवकर करावी असा आमचा आग्रह आहे.
शरद पवार साहेब असतील किंवा विरोधी पक्ष असेल, हा एका नकारात्मक मानसिकतेत गेलेला आहे. याचं कारण या दुष्काळामध्ये इलेक्शन असून देखील टँकरच्या व्यवस्था असतील, इतर अ, पाणी सोडण्याच्या व्यवस्था असतील, वॉटर मॅनेजमेंट असेल, या सगळ्या गोष्टी नीट प्रशासनाने केल्या आहेत.